एसईबीसी आरक्षण झूठा है. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणताय देत नाही? एक मराठा. आपण आहोत माळवटा या गावामध्ये, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. या ठिकाणी हे बांधव जमलेले आहेत. आपण यांना विचारूयात की या ठिकाणी कशाबद्दल जमलेले आहेत. अ, मामा, तुम्ही सांगा की कशाबद्दल जमले आहेत आपण सगळेजण इथं?
आम्हाला मुंबईला जायचं आहे.
कशासाठी बरं?
मुंबईला आरक्षणासाठी जायचं आहे मनोजदादा jarangepatil यांच्यासोबत.
किती तारखेला जायचं आहे?
आम्ही इथून सत्तावीस तारखेला निघणार आहे सकाळी चार वाजता.
बरं. तुमच्या गावची तयारी काय?
आमच्या गावातून चार पिकअप, दोन क्रुझर आहेत.
म्हणजे घर परत?
घर परत माणूस निघणार आहे. शंभर सव्वाशे माणसं आमच्या इथून निघतील.
बरं बरं.
हां, तर आमचं गाव माळवटा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तुम तुमचं गाव कोणतं एकदा डिटेल्स? बरं.
इथून आम्ही मनोजदादा jarangepatil यांच्यासोबत मुंबईला आरक्षणासाठी जाणार आहोत आणि आम्ही माळवट्यामधून सकाळी चार वाजता सत्तावीस तारखेला निघणार आहोत. अठ्ठावीस तारखेला दादासोबत आम्ही शिवनेरी गडावर राहून तिथून नंतर महाराजाच्या अं, गडाची धूळ, चरणाची धूळ आम्ही मस्तकाला लावून मुंबईला रवाना होणार आहोत आणि दादासोबत तिथंच राहणार आहोत आम्ही. दादा जोपर्यंत गावाकडे येत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईलाच राहणार आहोत. माळवटा नगरीमधून आमच्या शंभर ते दीडशे माणसं निघतील.
वा वा, छान छान छान.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण. अरे क आता कुठे जायचं?